नमस्कार मित्रांनो, Akki Bamane या चॅनल तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. लय दिवसातनं चॅनल आता व्हिडिओ टाकायला लागलो, जरा अडचणी असल्यामुळे टाकला नाही व्हिडिओ मित्रांनो. नवीन एक ब्लॉगवर तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. आज चाललो, आरू आमची आजारी पडली. होय आरू, इकडे सांगे मित्रांना. आजारी पडली मित्रांनो, 2-3 दिवस ताप आहे, उतरत नाही ताप, म्हणून दवाखान्याला आम्ही चाललो. आमच्या जवळच्या आसपास आष्टी गावात दवाखाना आहे, तिथं घेऊन चाललो आहे मित्रांनो. होय आराध्या, आराध्या पुढे गाडीच्या नादात आहे बघा, ती काय बोलत नाही. आरोही चला मग जायचं ना, चला. हा दवाखाना मित्रांनो असा मोठा आहे, आष्टीचा दवाखाना. ही व्यवहारी डॉक्टर आहेत आष्टीचे पूर्ण बघा. चला नमस्कार मित्रांनो, घोडा वगैरे दवाखान्यात चांगली सोय केली डॉक्टरना मित्रांनो. जा अजून एकदा इथं घोडा बसायचा आहे का, लहान मुलांसाठी चांगली व्यवस्था केली डॉक्टरना आतमध्ये. रमतात मुलं बघा. हो आहे का, अरे त्या लागली नाराज व्हायला. चल बस तू पण, चल जा सरगुंडीवर. ती नको म्हणायला लागली, आरो एकटीच खेळायला लागली. आरो ही जागा मन भरले इथं खेळायण्यास. पण आपण कशाला आलोय, कशाला आलोय आपण? दवाखान्यात आलोय. चला मित्रांनो, आता डॉक्टर आपल्याला बोलवतेली, नाव वगैरे दिले आपण. चला मित्रांनो, आरोहीचा दवाखाना झाला मित्रांनो. काय वगैरे औषधे वगैरे बघा डॉक्टरने दिल्या. ती ताप वगैरे जास्त येत होता, कमी होत होता, त्यामुळे दवाखान्यात मी घेऊन आलो. का ही आष्टीचा मोठा दवाखाना आहे मित्रांनो, लहान मुलासाठी एक नंबर आहे मित्रांनो आष्टीचा दवाखाना. आणि आरोही आता जायचं आपण. हां चला मित्रांनो, लाईक करा म्हणा. आरोही लेस हे झाले हो मित्रांनो, जरा बोला बिलन शांत जाय, 2 दिवस झाला आजारी असल्यामुळं. चला मित्र, नवीन आता चालू केला आपण व्हिडिओ. जरा माझा आहे ना मेलचा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे आहे ना व्हिडिओ लय दिवस टाकलं नव्हतं. आता मित्रांनो चालू केले तर सपोर्ट करा मित्रांनो, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला मित्रांनो, बाय.